दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
महाराष्ट्र इंडोर हॉकी असोसिएशनच्या उपाध्यक्षपदी व्यंकटेश मोरे यांची निवड करण्यात आली आहे. त्यांच्या या निवडीमुळे राज्यात इंडोर हॉकी खेळाचा प्रचार व प्रसार होण्याची अपेक्षा आहे. असोसिएशन राज्यभरात कार्यरत असून खेळाडूंना प्रोत्साहन देणे, प्रशिक्षण शिबिरे आणि स्पर्धांचे आयोजन करणे हे त्यांचे मुख्य उद्दिष्ट आहे. मोरे यांच्या नेतृत्वाखाली नवोदित खेळाडूंना व्यासपीठ मिळेल आणि राज्यातील प्रतिभाशाली खेळाडूंना राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय संधी उपलब्ध होतील.
अभिमानास्पद गोष्ट आहे. इथं मी सर्व नॅशनल, स्टेट प्लेअर आणि इंटरनॅशनल स्पोर्ट्समन यांच्याबरोबर आहे आणि त्याच्यापेक्षा अभिमानास्पद गोष्ट आहे का जे नॅशनल पर्यंत प्लेयरांना घडवतात असे गुरुवर्यांकडून मला आज एक संधी मिळते याच्याकरता तर मी खूप उत्कृष्ट काम करून दाखवत आपण सर्वजणांना घेऊन एक काठी तुटते 10 काठ्या तुटत नाही. आपण Nashik जिल्ह्यातल्या सर्व सत्तेतल्या आमदारांकडून आपण सर्वांकडून चांगला निधी घेऊन एक मोठं काम करून Nashik मध्ये स्पोर्ट करता. हा माझा पहिला तुमच्याबरोबर सर्टिफिकेट घेताना शब्द आहे.
असोसिएशनचे सरचिटणीस डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी, खजिनदार अशफाक अहमद शेख आणि उपाध्यक्ष नंदकुमार खैरनार यांनी मोरे यांचे यावेळी अभिनंदन केले. दक्ष न्यूज प्रतिनिधी, Nashik.